बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नरडवे धरणामुळे बाधित झालेल्या प्रकल्पग्रस्तांना आर्थिक पॅकेज तसेच हक्काचे भूखंड यांचे वाटप करण्याची संधी मला मिळाली. हे आर्थिक पॅकेज व भूखंड हे तुमच्या हक्काचे आहे. या प्रकल्पाला गती देण्याचे काम माझे राहील असे आश्वासन बंदर विकास व मत्स्य व्यवसाय मंत्री तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री श्री नितेश राणे यांनी बोलताना दिले. नरडवे धरणग्रस्तांना आर्थिक पॅकेज व भूखंड वाटपाचा शुभारंभ आज पालकमंत्री नामदार नितेश राणे यांच्या हस्ते करण्यात आलाय. यावेळी बोलताना पालकमंत्री श्री नितेश राणे म्हणाले, आजचा दिवस हा ऐतिहासिक दिवस आहे. प्रकल्पग्रस्तांना हक्काचे भूखंड मिळत असून हा क्षण सर्वांच्या सहकार्यामुळे साध्य झालाय. यापुढे या प्रकल्पाला गती देणे ही माझी जबाबदारी असेल. या प्रकल्पाची सुरुवात तत्कालीन पालकमंत्री नारायण राणे यांच्या काळात झाली होती. या प्रकल्पासाठी ज्यांनी आपली जमीन दिली आहे त्यांच्या समस्यांचे निराकरण करणे ही आमची जबाबदारी आहे असे देखील राणे यावेळी म्हणाले. या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर जिल्हाधिकारी श्री अनिल पाटील, अधीक्षक अभियंता श्री प्रभाकर पाटील, अप्पर जिल्हाधिकारी सौ शुभांगी साठे, प्रांताधिकारी श्री जगदीश कातकर, जिल्हा पुनर्वसन अधिकारी श्री शीतल जाधव, कार्यकारी अभियंता श्री विनायक जाधव, तहसीलदार श्री दीक्षांत देशपांडे आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्ष श्री संदेश सावंत यांची प्रमुख उपस्थिती होती. नामदार नितेश राणे यांचा सत्कार यावेळी प्रकल्पग्रस्तांच्या वतीने शाल, श्रीफळ व देवीची प्रतिमा देऊन करण्यात आलाय. या कार्यक्रमात जयराम बापू ढवळ, विष्णू नामदेव ढवळ, श्रीधर सखाराम पालव, अनंत आपा ढवळ, प्रकाश धोंडू ढवळ, लवू गणपत तेजम, अशोक एस चव्हाण, संतोष शिवराम सावंत, आनंद विठ्ठल ढवळ, जॉन अँटोन डिसोजा आणि प्रभाकर यशवंत ढवळ या लाभार्थ्यांना भूखंडाचे वाटप व आर्थिक पॅकेज देण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ व प्रकल्पधारक यांनी उपस्थिती लावली होती.
अतिशय महत्त्वाचा आणि ऐतिहासिक असा एक दिवस आहे. या दिवसासाठी आपण सगळेजण प्रयत्न करत होतो, तयारी करत होतो, तो शेवटी आपल्या हक्काच्या भूखंडाचा वाटपाचा कार्यक्रम आज आपण त्याचा शुभारंभ करत आहोत. माझ्या अगोदरच्या सगळ्याच मान्यवरांनी आपल्याला एकंदरीत ह्या प्रकल्पाचा इथपर्यंतचा प्रवास आणि त्याच्यामध्ये आपण सगळ्या जणांनी, मग व्यासपीठावर असो, खालती असो, सगळ्या जणांनी किंवा काही जण पोचूही शकले नाही, ते रस्त्यात असतील किंवा माझं ऐकत असतील, त्या प्रत्येकाने ज्या ज्या पद्धतीने आपल्या ह्या दिवसासाठी योगदान दिलंय, आम्हाला साथ दिली आहे, सहकार्य दिलंय, त्या सगळ्या जणांचं सर्वात प्रथम मी मनापासून धन्यवाद देतो आणि तुमचं अभिनंदनही करतो. आजचा दिवस आम्ही सगळेजण आज इथे उपस्थित असलो तरी या प्रकल्पाची सुरुवात, या प्रकल्पाला ज्या पद्धतीने खऱ्या अर्थाने कोणी गती दिली असेल, खऱ्या अर्थाने ह्या प्रकल्पाला कोणी आकार दिला असेल आणि आजच्या दिवसाचं श्रेय खऱ्या अर्थाने आपल्याला कोणाला द्यायचं असेल तर ते आपण या भागाचे खासदार आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री, आमचे नेते सन्मान्य नारायण राणे साहेबांना दिलं पाहिजे. कारण काय साहेबांनी जी काही दिशा आम्हाला सगळ्यांना दाखवली, जे काय एकंदरीत ह्या प्रकल्पाची सुरुवात आणि एवढ्या वर्षापासून कुठल्याही परिस्थितीमध्ये हा प्रकल्प पुढे गेला पाहिजे, कुठल्याही पद्धतीने ह्या प्रकल्पाच्या माध्यमातून ज्यांनी ज्यांनी ह्या प्रकल्पासाठी आपल्या जमिनी दिल्या आहेत त्यांना खऱ्या अर्थाने मदत मिळाली पाहिजे, योग्य मोबदला मिळाला पाहिजे, योग्य भूखंड भेटला पाहिजे. त्या सगळ्यासाठी सन्मान्य राणे साहेबांनी सुरुवात केली आणि त्याच मार्गावर मी असो, संदेशजी असो आणि असंख्य आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी चालण्याचं काम केलेलं आहे. या दिवसाच्या पर्यंत मी खरं म्हटलं तर आपल्या सगळ्यांचं अभिनंदन का केलं, विविध मंडळं आहेत, विविध संघटना आहेत, ज्यांनी प्रत्येकाने या प्रकल्पाला पुढे घेऊन जाण्याच्या दृष्टिकोनातून अतिशय सकारात्मक भूमिका आतापर्यंत ठेवलेली आहे. बघा, कुठलाही प्रकल्प होत असताना थोड्या इकडे तिकडे अडचणी येतातच आणि त्या आल्याच पाहिजे, आता प्रकल्प पूर्ण होण्याची मजाही येत नाही. आणि म्हणून सुरुवात आम्ही ज्या ज्या वेळी हळूहळू हळूहळू पुढे जात होतो, प्रत्येक संघटनेचे प्रतिनिधी असो, त्यांचे कोण काय मंडळाचे अध्यक्ष असो, तरी तेव्हा तेव्हा आपल्या लोकांसाठी व्यवस्थित पद्धतीने आमच्या समोर भूमिका मांडली आणि आपल्या सगळ्यांचा हक्क मिळवण्यासाठी आमच्या सगळे योग्य पद्धतीने आमच्या समोर तुमची बाजू मांडली, म्हणून त्यांचेही मी मनापासून ह्या निमित्ताने आभार मानेन. कारण का ह्या पद्धतीत सकारात्मक भूमिका, मानसिकता ठेवणं हे गरजेचं आहे. शेवटी प्रकल्प झाला पाहिजे ही मानसिकता महत्वाची, नाहीतर असंख्य प्रकल्प तुम्ही पहा, सुरुवात होतात पण कुठल्या ना कुठल्या तरी कारणामुळे पूर्णच होत नाहीत, असे असंख्य उदाहरणं आपल्या देशामध्ये आपल्याला ऐकायला मिळतात. पण हा प्रकल्प पूर्ण झाला पाहिजे, पाण्याचा प्रश्न सारखा महत्वाचा प्रश्न सुटला पाहिजे आणि त्या निमित्ताने ज्यांनी ज्यांनी याच्यासाठी योगदान दिलंय त्यांना आपला हक्क मिळाला पाहिजे. ही जी काय मूळ भूमिका होती त्यानुसार आपण आतापर्यंत आपण प्रवास करत आलेलो आहे. या निमित्ताने मी आवर्जून आमचे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असो, आमचे उपमुख्यमंत्री ज्यांनी आपल्या मुख्यमंत्र्यांच्या कालावधीमध्ये या प्रकल्पासाठी असंख्य बैठका घेतल्या ते आदरणीय आमचे एकनाथ शिंदे साहेब असो, आमचे या खात्याचे मंत्री आदरणीय गिरीश महाजन साहेब असो आणि मंत्रालय स्तरावर जेवढे अधिकारी होते ज्यांनी आमची भूमिका समजून घेतली, ज्यांनी आमचे हट्ट पुरवले, ज्यांना आम्ही सांगितलं की साहेब कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणावरही अन्याय होता कामा नये, सगळ्या जणांचं मी ह्या निमित्ताने मी धन्यवादही देईन. कारण का नाहीतर आजचा दिवस शक्यच नव्हता. तुम्ही संदेशजींना विचारा, ढवळजींना विचारा, असंख्य बैठका घ्यायला लागायच्या, कुठे ना कुठेतरी कोणतरी अडचण, कोणाचे काहीतरी प्रश्न उभे राहायचे, कोणाचे काहीतरी मागण्या उभ्या राहायच्या. पण आम्ही एक ठरवलं की कोणालाही नाराज करायचं नाही, प्रत्येकाचं ऐकून घ्यायचं, त्यांना शासनाची भूमिका समजवायची, कायदेशीर जे बाबी आहेत, कायद्यामध्ये जी तरतूद आहे त्या प्रत्येक गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवण्याची भूमिका आम्ही लोकांनी घेतल्यामुळे आज बघा प्रत्येकाच्या चेहऱ्यावर समाधान वाटतंय. प्रत्येकाला वाटतंय की नाही बाबा, आम्हाला आमच्या हक्काचं जे काय आम्हाला अपेक्षित होतं ते आम्हाला मिळणारच. हा विश्वास तुम्ही आज शासनावर ठेवल्याबद्दल आम्ही निश्चित पद्धतीने समाधानी आहोत. शेवटी लोकप्रतिनिधी म्हणून, आपले सेवक म्हणून आमची भूमिका एवढी असते की बाबा तुम्हाला नाराज करता कामा नये, तुमच्या प्रत्येक गोष्टी आम्ही ऐकल्या पाहिजे. जिल्हाधिकाऱ्यांचा पण मी आणि आमचे त्या त्या खात्याचे जे काही जाधवजी आहेत सगळ्या जणांचं मी आमच्या अपर जिल्हाधिकारी आहेत ते सगळ्या जणांचा मी धन्यवाद देतो. सकारात्मक मानसिकतेचे अधिकारी अगर असतील, ज्याला खऱ्या अर्थाने तो प्रश्न सोडवायचा आहे, खऱ्या अर्थाने नियमाच्या अनुसार लोकांना न्याय द्यायचा आहे, तर कुठलीही अडचण येत नाही. ह्याचं उत्तम उदाहरण हा नरडवे प्रकल्प आहे. म्हणून जिल्हाधिकारी सकट सगळ्या जणांचा मी धन्यवाद देतो. म्हणून धन्यवाद देण्याची रांग बघा केवढी मोठी आहे. तर त्याशिवाय आजचा दिवस उजळलाच नसता, तुमच्यापर्यंत येण्याची संधी झाली नसती, आपण भांडतच राहिलो असतो, काही ना काहीतरी एक दुसरा प्रश्नच उभारत असतो.
मी मुद्दामून म्हणून ढवळजींना सगळ्यांचे माझ्या आणि जिल्हाधिकाऱ्यांचे सत्कार संपले, मी त्यांना बोलवलं आणि म्हणलं बाबा आमचे ठीक आहेत पण प्रमुख सत्कार तर राहिलाय, त्यांचा तरी करा. तर म्हणून मी आमच्या संदेश सावंतजींचा सत्कार करायला लावला, कारण का खऱ्या अर्थाने माझ्या पाठपुरावा करून शेवटी आम्ही 10 गोष्टी मागे पळत असतो, पण आमच्या ह्यांच्यासारखे जे सहकारी आहेत जे मागे लागून का नाही हा नरडवेचा प्रकल्प सुटला, प्रश्न सुटलाच पाहिजे, लोकांना त्यांचे अधिकार भेटलेच पाहिजे, यासाठी खऱ्या अर्थाने कोणी भूमिका आणि मेहनत केली असेल, पाठपुरावा केला असेल तर ते माझे सहकारी संदेशजी सावंत आहेत, ह्याच्या हक्काने मी तुम्हाला सांगू शकतो. म्हणून अशाच पद्धतीने सगळ्यात सकारात्मक भूमिके मानसिकतेचे लोक आपण एकत्र आलो आणि बघा आजचा दिवस चांगल्या पद्धतीने उजळला. आणि हे तर सुरुवात आहे. 799 भूखंड अजूनपर्यंत द्यायचे आहेत आणि आज दोनच भागाचे भूखंड देण्याची प्रक्रिया फक्त आम्ही लोकांनी सुरू केली. आता शेवटपर्यंत जोपर्यंत प्रत्येक व्यक्तीला त्याचा अधिकार भेटत नाही, त्याला त्याची मागणी जी काय त्यांनी अपेक्षा ठेवली ती पूर्ण होत नाही, त्या तोपर्यंत आम्ही काय ह्याचे पाठ सोडणार नाही. काही लोकांनी भूखंड मागितलाय, काही लोकांचे मोबदले द्यायचे, सगळ्या जणांना प्रत्येकाला. कारण का मला काही लोकांनी मुंबई मंडळाचे काही व्हॉट्सअप ग्रुप साहेब दाखवले, त्यांनी बोला अरे बाबा भूखंडाचे ठीक आहे, आमचं मोबदला तर भेटणार ना, विचार जरा तुझ्या मंत्र्याला. सगळ्या प्रत्येकाला सांगेन ज्याचे मोबदले मोबदले मिळतील, ज्यांचे भूखंडे आहेत भूखंडे मिळतील, प्रत्येकाला समाधान करण्याचं काम आमचं महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून होईल, हा विश्वास त्या निमित्ताने देतो. आता एवढे मोठे भूखंड भेटतात त्या तुलनेने ढवळ साहेब टाळ्या फार कमी पडतायत ना, भूखंड थोडं कमी केले पाहिजे. आता भूखंड देतोय, घर देतोय तर हात तर राखून बाबा हळू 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 टाळ्या पण व्यवस्थित पडत नाही. हा काय हो, मुंबईवाले आले म्हणून थोडा आळस झालाय वाटतं, प्रवासाने कंटाळले. आणि म्हणून या निमित्ताने तुम्हाला विश्वास देतो, कुठलेही किंतु परंतु मनामध्ये बिलकुल ठेवू नका. आम्हालाही देशाच्या समोर एक आदर्श निर्माण करायचा आहे. हा प्रकल्प आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांच्या दृष्टिकोनातून फार महत्वाचा प्रकल्प आहे. पाटीलजींना विचारा, त्यांच्या प्रधानमंत्री कार्यालयाच्या माध्यमातून नरडवे प्रकल्प असो किंवा अरुणा प्रकल्प असो, या दोन्ही प्रकल्पाकडे च्या बाबतीमध्ये सातत्याने आमच्याकडून माहिती मागितली जाते, सातत्याने पाठपुरावा केला जातो. जेव्हा जेव्हा अडचणी येतात तेव्हा लगेच आमचे गिरीश महाजन साहेब फोन करतात आणि आम्हा लोकांना सांगतात की नितेशजी, प्रधानमंत्री कार्यालयातून माहिती मागितली जाते, चला तुम्ही लवकर हा प्रश्न सोडवा. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, कुठलाही म्हणता मनात किंतु परंतु ठेवू नका. सकारात्मक पद्धतीने आज जशी आपण सुरुवात केलेली आहे, बघा गणेश चतुर्थीच्या 2 दिवसा अगोदरच आपण एवढी छान सुरुवात केली आहे म्हणजे गणरायाचा आशीर्वाद आपल्याला असल्यामुळे आपल्याला कोणीही विघ्नामध्ये आणू शकत नाही, हाही विश्वास तुम्हाला या निमित्ताने मी देतो. म्हणून परत एकदा ज्या ज्या अधिकारी वर्ग आहे सगळ्या जणांना प्रत्येकाने आपली आपली बाजू अतिशय चांगल्या पद्धतीने निभावली आहे. एक असंख्य मंडळ मला आणि आमच्या संदेशजींना भेटायचे. आमचे मला वाटतं प्रदीप ढवळ रस्त्यात आहेत वाटतं, तेही जेव्हा मुख्यमंत्री जेव्हा आमचे एकनाथ शिंदेजी होते तेव्हा शिंदे साहेबांच्या समोर काही भूमिका आमच्या समोर काही बैठका तेव्हा त्या निमित्ताने झाल्या. पण तेव्हाचे जेव्हा जे आमचे <clears throat> जिल्हा पुनर्वसन अधिकारी होते मॅडम तुमच्या अगोदर, त्यांनी फार प्रॉब्लेम करून ठेवले. माझ्या भाषेत केले तर वाट लावून टाकलेली आहे की नाही. दोन भोसले नावाचे कोणतरी होते. आता मॅडम आल्या, मॅडमने थोडं जरा सुरळीत करायला प्रयत्न केला, ते भोसले असते तर आजचा दिवस दिसलाच नसता, असं माझं म्हणणं आहे. बरोबर आहे ना? हा, वाट लावण्याचंच काम करत होतात, नाही तर त्यांच्या नावाने निषेधीची सभा घेण्याची पाळी आली असती आपल्याला. म्हणजे चांगले सकारात्मक अधिकारी का लागतात? आपण जेव्हा आपल्या खिशातला काय मोबदला देत नाही, आपल्या पगाराचे काय अधिकारी देत नाही, शासन आहे, शासन ज्या पद्धतीने ठरवतं त्या पद्धतीने तुम्हाला मदत मिळते. आणि शासन महायुतीचं सरकार म्हणून, आमचे फडणवीस साहेब म्हणून अगर सगळ्याच्या सगळे अगर सकारात्मक असतील, फडणवीस साहेबांना जेव्हा मी ह्याबद्दल पूर्ण माहिती द्यायचो तर इथे कोणालाही नाराज करायचं नाही, प्रत्येकाला आपल्याला समान करून काय असेल शासनासमोर तू आणि गिरीश महाजनजी तुम्ही बसा आणि व्यवस्थित पद्धतीने चांगलं काम त्यांना लोकांना समाधान करा. आज बघा, खरं म्हणतं मी स्वतःला नशिबान समजतो, ज्या प्रकल्पाची सुरुवात आणि मुहूर्तमेढ माझ्या वडिलांनी झाली, पालकमंत्री म्हणून मला भूखंडाचे वाटप करण्याची संधी मला मिळाली, तर मी स्वतःला नशिबान समजतो. आणि म्हणून आमच्या खांद्यावर जबाबदारी आहे. तुम्ही संदेशजींना विचार, साहेब जेव्हा जेव्हा भेटतात आम्हाला दोघांना, किंवा मॅडमला किंवा ढवळजींना विचारतात की बाबा त्याचं काय झालं, कुठे अडकलं. आमचा हेडमास्टर एवढा कडक असल्यामुळे आम्हाला काही स्कोप राहत नाही, आम्हाला लगेच समोर जाऊन उत्तरं द्यायला लागतात. आणि म्हणून त्याची काही तुम्ही किंतु परंतु ठेवू नका. सगळ्या अधिकाऱ्यांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे की प्रकल्प वेळेत पूर्ण करण्याचं काम हे मी माझ्या कारकिर्दीमध्ये करणार. आमच्याकडे वेळ घालवण्याचा प्रकार होत नाही आणि मी ते सहन करत नाही. आणि आता मंत्रालयामध्ये मी स्वतः बसलेलो आहे, गिरीश महाजन साहेब स्वतः तिथे आहेत, काही तुम्ही चिंता करू नका, कुठेही काय अडथळा असेल आम्ही बसलेलो आहे, म्हणतात तुमच्या सेवेसाठी तिथे बसलेलो आहे. आज बघा संदेशजीने आजचा दिवस निवडला. आज खरं म्हटलं तर मंत्रालयाचा दिवस आहे, सकाळी तिथे उपस्थित राहायचं असतं, पण मी त्यांना सांगितलं की बाबा पहिलं तुमचे लोकांचं भूखंड वाटप करायला येतो आणि मग मंत्रालयाच्या दिशेने जातो, कारण का तुमच्या चेहऱ्यावर हा जे काय समाधान पाहायला मिळत आहे ना, ह्याच्यापेक्षा मोठं पद नाही किंवा सुख नाही, हेही आवर्जून तुम्हाला या निमित्ताने सांगतो.
म्हणून परत एकदा ह्या निमित्ताने आपल्या सगळ्या जणांचे आभार मानतो. अवघड असतं खरं म्हणजे, कारण की काय असतं, सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये हे व्हॉट्सअप जेवढं चांगलं आहे तेवढं वाईट पण आहे. कोण काय आपले तिथे काय लोकांना फावल्या वेळामध्ये मोठे मोठे लेख लिहायला आवडतात, ते आपले लिहितात मोठे मोठे. प्रकल्पाची ग्रासरूटची काहीच माहिती नसते पण आपले लिहितात. पण तरीही प्रत्येकाने ह्याच्यावर सकारात्मक भूमिका ठेवली हे महत्वाचं आहे. प्रत्येकाला वाटलं की नाही हे शासनच आमचं काम करू शकतं, नितेश राणे असतील, संदेशजी असतील, हे सगळेजण एकत्र येऊन आमचं काहीतरी चांगलं करू शकतात. ही भूमिका तुमच्या प्रत्येकाची असल्यामुळे मी मनापासून परत परत तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो. ही प्रक्रिया आता सुरू होते, कुठेही न थांबणारी ही सगळी प्रक्रिया असेल. भूखंड वाटप तुमच्या अपेक्षेप्रमाणे आणि मोबदला तुमच्या अपेक्षेप्रमाणे व्यवस्थित वेळेत पद्धतीने वाटप होणार, एवढा शब्द तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. परत एकदा आपल्या सगळ्या शासनाचे सगळे अधिकाऱ्यांचे आभार मानतो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.